खरा कलाकार असतो त्याला खूप फटका बसतो. रेटमध्ये अ, खूप तडजोड करावी लागते, त्याला क्वालिटी नसते, काही ॲनाटॉमी नसते, म्हणजे कलेचा काही भागच नसतोय.
हो.
फक्त द्यायचं, विकायचं आणि त्याच्यातून एक काहीतरी अ, दोन पैसे घर चालल.
हं.
कारण की ज्यांना काहीच कलेचं काहीच एक शून्य ज्ञान असतं असे लोक पण याच्यामध्ये येतात.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच थ्री सिक्स्टी कट्टा. अहिल्यानगरच्या मातीमध्ये आहे कला आणि या कलेतूनच उभा राहतो एक व्यवसाय. आणि आज थ्री सिक्स्टी कट्ट्यावर पहिल्यांदाच आपण आज भेट घेत आहोत अहिल्यानगरमधील सुप्रसिद्ध मूर्तिकार म्हणजेच अशोक आर्ट्सला, जे घरोघरी दैवत्व पोचवतात. तर यस काका, थ्री सिक्स्टी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जय शिवराय मित्रांनो. तर काका,
जय शिवराय.
एकंदरीत हा व्यवसाय तुम्ही कसा काय सुरू केला?
अ, सुरुवातीपासून कलेची आवड आहे. जी डी आर्ट केलं आहे, ए टी डी केलं आहे, ड्रॉइंग टीचरचा डिप्लोमा केला आहे. त्याच्यानंतर पेंटिंगचे कामं केले भरपूर. त्याच्यानंतर असं एक वाटलं की आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे. दुसऱ्याकडे भरपूर दिवस काम केलं रोजाने वगैरे नाही का, मग स्वतःचं काहीतरी करायचं आहे याच्यातून एक अ, दहा बाय दहामध्ये सुरुवात केली आणि तिथून सुरुवात करत करत अ,
बरोबर. आज भरपूर आज तुम्ही मूर्त्या वगैरे बनवताय.
अ, हां हां हो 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 हां.
तर मग आता ह्या ज्या आपण मूर्त्या बघतोय, ह्या एकंदरीत आपण कशा काय सेल करतोय?
हं. हे पूर्ण महाराष्ट्रभर जात आहे आपलं मटेरियल. नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत मटेरियल जातं आहे, पूर्ण होलसेलने चालतं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर, एकंदरीत भारताबाहेर आपण मटेरियल पाठवतो आहे. आपली मूर् मुद्रा ही भारताबाहेर अ, परराज्यात म्हणजे परदेशात गेलेली आहे असं.
वा वा वा. म्हणजे ती शिवरायांची जी मुद्रा आहे आणि महाराजांचा जो फेस आहे मध्ये, तो ती जी काही आहे ती प्रतिकृती आपण पूर्ण भारताच्या बाहेर सुद्धा पोहोचवलेली आहे.
हां. हो हो हो. हां. हो. हो हो. ऑस्ट्रेलिया वगैरे, you U S वगैरे आपण म्हणजे पाच सहा देशात आपली मुद्रा गेलेली आहे.
क्या बात आहे. म्हणजे अहिल्यानगर तो थेट आपल्या भारताच्या बाहेरपर्यंत आपल्या मूर्त्या जात आहेत.
हां हां. हो हो.
वा वा वा. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. अजून अशा मूर्त्या आपल्या अहिल्यानगरमधून बाहेरपर्यंत पोहोचत राहू. आता जर एखाद्याने नवीन business जर सुरू केला आणि जर त्याला म्हणजे आपण बेसिकली होलसेलमध्ये काम करतोय, रिटेलमध्ये करत नाही आहे, तर मग होलसेलमध्ये जर त्याला एकंदरीत उचलायच्या असतील मूर्त्या, तर एक मिनिमम किती पीस उचलायला लागतील?
हां. हो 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 हो. हो हो. साधारण एक पन्नास शंभर. आता मूर्तीच्या साईजनुसार, मूर्तीच्या रेटनुसार अ, त्याचे क्वांटिटी आपण अ, ठरलेली असते.
अच्छा.
काही अ, पन्नास पीस, अ, काही शंभर पीस, काही पाचशे पाचशे पीस जातात.
हं.
छोट्या मूर्ती असतील तर ते पाचशे पाचशे, हजार हजार पीस वन टाईम जातात.
वन वन टाईम जातात.
हां, तर मिनिमम एक पन्नास पीस, शंभर पीस असं आप- आपलं एक रिक्वायरमेंट असतं की मिनिमम पन्नास पीस, शंभर पीस त्यांनी घेतले पाहिजे, जेणेकरून ते ट्रान्सपोर्टला त्याला पण परवडतंय, आपल्याला पण पर परवडतंय, अशा हिशोबाने चालतं.
बरोबर. वा वा वा. आणि एकंदरीत आता आपण कोणत्या कोणत्या मूर्त्या बनवतोय जरा त्या आपल्या प्रेक्षकांना एकदा सांगा.
आता सध्या आपण अ, इथं शिवाजी महाराजांच्या मूर्त्या बनवतोय, विठ्ठल रुक्मिणी बनवतोय, बुद्ध बनवतोय, आंबेडकर पण आहेत आपल्याकडे, अ, छत्रपती संभाजी महाराज आहेत. अशा वेगवेगळ्या वीस पंचवीस प्रकारच्या आपण मूर्त्या बनवतो. हनुमान बनवतोय, हं, बजरंगबली आहे आपल्याकडं.
अरे वा.
अ, हां.
आणि मी मगाशी महात्मा फुलेंची सुद्धा एक छोटीशी बघितली.
हो, महात्मा फुले पण आहेत. अ, भगवान बाबा इथं अ, ते त्यांची पण मूर्ती आहे आपल्याकडे. म्हणजे अ, भरपूर आहे, वीस पंचवीस प्रकारचे आयटम आत्ता आपण बनवतो इथं.
क्या बात आहे! काय कारण कसं असतं ना की अ, म्हणजे विठ्ठल रुक्मिणी म्हणा किंवा शिवरायांची म्हणा, ही अ, म्हणजे आपल्याला स सगळीकडे पाहायला मिळते.
हो. हां. हां. हो, हो.
पण छत्रपती संभाजी महाराज आणि महात्मा फुले हे सगळीकडे आपल्याला पाहायला मिळत नाहीत किंवा सगळीकडनं आपल्याला त्या हवी तशी मूर्ती मिळत नाही.
हो. हो.
म्हणजे जी डिटेलिंग आपण जी वर्क म्हणतो की डोळ्यांचं म्हणा किंवा तो फेटा म्हणा, हे सगळं मिळत नाही. पण मी ज्या काकांच्या त्या ज्या मूर्त्या बघतोय ना, त्यामध्ये मित्रांनो भरपूर डिटेलिंग आहे आणि एकदम ते व्यवस्थित सुबक अशा त्या मूर्त्या आहेत. तर ह्या कशा काय एकदम तुम्ही जमवल्यात इतक्या सुबक अशा मूर्त्या? म्हणजे जी लहानातली लहान आपण कितीपर्यंत बनवतोय मूर्ती? काय साईज आहे?
लहानात ते लहान पाच इंचापासून तर पाच फुटाचं म्युरलपर्यंत, रिलीफ म्युरल आहे आपल्याकडे शिवाजी महाराजांचं, पाच फुटापर्यंत आहे.
हां.
पाच इंचापासून पाच फुटापर्यंत आहे.
अच्छा.
हां.
मग ते हे कसं काय तुम्ही जुळवलंय? कारण की इतकी छोटी म्हणजे जी मूर्ती असते ना, त्यावर काम करणं खूप अवघड असतं.
हो.
मग ते कसं काय तुम्ही जुळवता?
आता ते कलेचा विषय आहे. हं? ते अ, एक जन्मजात असते आपल्याकडे. हां, तर होतं ते आपोआप. ते काही जुळवावं लागत नाही, काही नाही. ते आपोआप आतून येतंय हातात आणि ते अ, अ, समोर निघतं, म्हणजे अ, हे होतंय नाही का, बनतंय, तयार होतंय.
हां. ते हां. जसा आकार पाहिजे तो आकार तयार स्वतः घेत जातंय ते.
हा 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 मेंदूतून, डोक्यातून तो येतोय डायरेक्ट. त्याला काही असं ते जल अ, असं हे नाही आहे का, नाही का.
क्या बात!
<chuckles>
<chuckles> बरोबर. तर काका, ह्या व्यवसायामध्ये म्हणजे हा खूप चॅलेंजिंग बिझनेस आहे एकंदरीत.
हो.
तर यामध्ये सगळ्यात मोठा तुम्हाला चॅलेंज काय फेस करावा लागतो?
चॅलेंज म्हणजे रेटमध्ये अ, खूप तडजोड करावी लागते. कारण की ज्यांना काहीच कलेचं काहीच एक शून्य ज्ञान असतं, असे लोक पण याच्यामध्ये येतात. फक्त पैसा कमवायचा या दृष्टीने येतात आणि खूप रेट तोडून मटेरियल देतात. त्याला क्वालिटी नसते, काही ॲनाटॉमी नसते, म्हणजे कलेचा काही भागच नसतोय.
हो.
फक्त द्यायचं, विकायचं आणि त्याच्यातून एक काहीतरी अ, दोन पैसे घर चालल, रोजंदारी निघल, अशा हिशोबाने काही लोक कामं करतात.
हं.
त्यामुळं जो खरा कलाकार असतो त्याला खूप फटका बसतो. हं? मार्केटमध्ये लोकांना काही कळत नाही, नाही का.
बरोबर.
की चांगलं काय, वाईट काय. लई कमी लोक आहे की ते क्वालिटी पाहतात. पण काही काहींना कसं आहे, ते फक्त रेट पाहतात की ही पाच इंचाची मूर्ती आहे, हा शंभर रुपयाला देतो आणि हा दोनशे रुपयाला देतो.
हो.
पण हे पाहत नाही की याची क्वालिटी काय आहे, त्याचं फिनिशिंग काय आहे.
फिनिशिंग काय आहे?
हां, हे लोक पाहत नाही.
त्यामध्ये जी बारीक डिटेलिंग असते ना, ती नाही पाहत ती लोकं.
तर हो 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 तर मग हे खूप फेस करावं लागतंय की कुणी येतंय त्याच्यात शिरतंय त्या व्यवसायामध्ये, त्याला काही कलेचं ज्ञान नसतंय आणि त्याच्यामुळं जो खरा कलाकार असतोय त्याच्यावर तो खूप इफेक्ट पडतोय त्याचं.
हां.
परत दुसरी गोष्ट काय की आपण एखादी मूर्ती बनवली, आपण आपली कला वापरून ती बनवतो आणि ती बाजारात पाठवतो.
बरोबर.
दुसरा कोणीतरी काय करणार, ती आहे ती मूर्ती चोरणार, त्याची कॉपी करणार आणि ते पीस बाजारात विकणार.
हं.
हां, याच्यामुळे काय होतं, जो खरा कलाकार असतोय त्याचं नुकसान होतं. त्याने त्याची कला वापरलेली असते, त्याचा वेळ दिलेला असतो तिथं, ते एवढं हे करून ते बनवलेलं असतं आणि दुसरा कोणीतरी येतो आणि त्याची कॉपी करतो आहे ती आणि तो बाजारात ती विकतो.
बरोबर. हं.
हां, आणि त्याच्यावर पैसे कमवतो.
अरेरे! हे खूप करतो कुठेतरी चुकीचं आहे.
हां हां हो, हे चुकीचं आहे कुठंतरी. कुणी अशी कॉपी नाही केली पाहिजे दुसऱ्या कलाकाराची, कुणी अशी कॉपी नाही.
केलं नाही पाहिजे. बरोबर.
तुम्ही तुमचं स्वतःचं करा, स्वतःचं एक क्रिएट करा, स्वतःचे आर्ट तयार करा, कसंही असू द्या मग ते, पण ते तुम्ही तुमचं स्वतःचं करा आणि ते हे करा, प्रेझेंट करा.
स्वतःचं करा. बरोबर.
हां, मग ते लोकांना आवडेल नाही आवडेल ते नंतरची गोष्ट, पण दुसऱ्याची कॉपी नका करू, जेणेकरून त्याचंही नुकसान होतं समोरच्याचं आणि तुम्हाला पण त्याचं काय, तुम्हाला फक्त पैसा भेटतो, बाकी समाधान तर काय भेटत नाही ना की हे माझं आहे असं म्हणू शकत नाही तुम्ही की हे माझं आहे, मी बनवलं म्हणून.
बरोबर. बरं. पण खऱ्या हां, माझं हं. मनाचं समाधान नसतं त्या कलेमध्ये.
हो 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 हो, ती कलाच नसते.
कारण की ती कलाच नाहीये. बरं.
हो.
तर एकंदरीत आता आत्तापर्यंतच्या ह्या म्हणजे सगळ्या व्यवसायामध्ये तुम्हाला एखादा मोठा ऑर्डरचा कुठला एक असा अनुभव आहे का? याच्यामध्ये खूप तुम्हाला छानपैकी काम मिळालं होतं आणि गुंतून गेला होतात असं काही?
अ, मोठं म्हणण्यापेक्षा ह्या व्यवसायाची आपण सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस सुरुवातच आपण महाराजांच्या मुद्रापासून केली.
हां.
आणि सुरुवात अशी झाली की मला आम्हीचं डे नाईट काम चालायचं, म्हणजे त्या कामामध्ये त्या मुद्रामध्ये आपल्याला इतकं रिक्वायरमेंट होतं, पूर्ण महाराष्ट्रभरून, महाराष्ट्राच्या बाहेरून रिक्वायरमेंट होतं.
अच्छा.
आपण दिवसभरात आहे ना तीस तीस पस्तीस पस्तीस मुद्रा वन डे आपल्याला प्रोडक्शन करावं लागायच्या आणि वन डे त्या जायच्या. एवढं हां, इथपर्यंत त्या मुद्रामध्ये आम्ही जवळजवळ दोन वर्ष त्या मुद्रांमध्येच होतो.
अच्छा. हं, हं.
एकच मुद्रा, त्याने महाराजांनी आम्हाला दुसरं कोणतं काम करूच दिलं नाही.
हां. क्या बात!
महाराज म्हणले फक्त मुद्राच करा आणि मुद्राच ती दोन वर्ष चालली आपली.
छत्रपतींचा आशीर्वाद आहे हा.
हो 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 हो. आणि इतकी तुफान चालली ना की महाराष्ट्राच्या बाहेर गेली, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणून भारतभर, भारताच्या बाहेर सुद्धा गेली, परदेशात गेली आणि म्हणजे खूप त्या अ, मुद्रांनीच आपल्याला अ, म्हणजे उभं केलं आपण असं म्हणू.
हां. कारण की ती थ्री डी आहे बेसिकली बघायला गेलं तर ती फक्त मुद्रा नाही आहे, ती फक्त तो अ, काय म्हणता येईल, तो फक्त आर्ट नाही, त्याच्यामध्ये तो थ्री डी इफेक्ट सुद्धा दिसतो आपल्याला, की म्हणजे पाठी मुद्रा आणि शिवराय जसे आहेत.
महाराजांच्या आशीर्वादाने आपण हां, हो. हां. हां. हो, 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 हो. आणि ती आपण स्वतः ती काय अशी अ, कोणाचं हे करून आपलं स्वतःचं क्रिएशन आहे. ती कोणाची कॉपी नाही, काही नाही. ती डिझाईन सुद्धा दुसऱ्या कोणाचं कॉपी नाही. ती डिझाईन सुद्धा आपण स्वतः क्रिएट केलं. मी स्वतः इथं मातीकाम केलंय आणि स्वतः बनवून आपण ते हे केले. नंतर त्याचं बऱ्याचशा लोकांनी कॉपी केलंय, बऱ्याचशा लोकांना आपण ऑब्जेक्शन घेतलंय, तर तो नंतरचा विषय.
हां.
पण त्या मुद्रांनी आज आपल्याला अ, म्हणजे महाराजांनी म्हणू आपण, की आपल्याला उभं केलंय थोडक्यात. आणि त्याच्यानंतर मग बरेचसे आयटम आले की ते पण आपले तेवढेच चालतात, तेवढंच रिक्वायरमेंट असतं, कारण आपली क्वालिटी तेवढी आपण देतो, रेट रिजनेबल आहे आणि घरोघरी छत्रपती हा एक उद्देश आपण ठेवलेला आहे.
क्या बात है. हं, हं. क्वालिटी आहे.
तर त्या दृष्टीनेच आपण काम करतो की जास्त म्हणजे सामान्य माणसाला, सामान्य शिवभक्ताला परवडेल अशा अ, सेवा दरात म्हणू आपण, सेवा दरात ते आपण हा ती मुद्रा त्यांना घरपोच उपलब्ध करतोय.
वाह! आपण उपलब्ध करतोय. घरपोच उपलब्ध करतोय.
हां हां, ऑनलाईन चालते, म्हणजे ऑनलाईन चालली आपली मुद-, मुद्रा.
वाह, वाह, वाह!
लोक विश्वासाने आपल्याला पेमेंट देतात, आपण ॲडव्हान्स घेतो आणि विश्वासाने आज चार वर्षापासून पाच वर्षापासून विश्वासाने, अ, त्यांना पोहोच करतोय, ते घरपोच करतोय.
दे क्या बात है! वाह! तर हेच दादा, जसं आता तुम्ही मगाशी मला सांगितलं की कॉपीराईटचा एक तो विषय होता.
हो
तर आणि आता ही एक जी मी मूर्ती पाहतोय विठ्ठल रुक्मिणीची, ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हो हो. ही मू-, अ, मूर्ती आपण स्वतः डिझाईन केलेली आहे आणि डिझाईन केल्यानंतर, अ, कॉपीराईट करून घेतलेले आहे अशोक आर्टच्या नावाने. आपले स्वतःचं कॉपीराईट आहे.
वाह!
हे मार्केटमध्ये तुम्हाला आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाकडे बी याचं प्रोडक्शन नाही. याचं प्रोडक्शन फक्त आपणच करतो, दुसरा कोणी करू शकत नाही, कॉपी सुद्धा करू शकत नाही.
अच्छा. हां, हां, हां.
आणि डिझाईनवर बारीक सारीक गोष्टींवर आपण इतकं खूप म्हणजे बारकाईने लक्ष, हा डिटेल लक्ष दिलेलं आहे पूर्ण.
डिटेलिंग वर्क आहे. एक, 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 एक खूप हां.
हे पण आपली मूर्ती पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला रिक्वायरमेंट होलसेलमध्ये चालतंय.
वाह!
हा, पूर्ण महाराष्ट्रभर जात आहे, नागपूरपासून इकडं कोल्हापूरपर्यंत आपल्याला याची रिक्वायरमेंट आहे. याच्यात आपण पा-, पाच इंच, नऊ इंच आणि बारा इंच असे तीन साईज आत्ता सध्या, अ, बनवतो.
वाह, वाह, वाह! तर मित्रांनो तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती माझ्या हातामध्ये आहे आणि खूपच सुबक अशी मूर्ती आहे ही. म्हणजे तुम्ही दागिने बघू शकता की किती डिटेलिंगमध्ये आहेत. त्यासोबतच विठ्ठलाचे जे डोळे आहेत, तो टिका, रुक्मिणीचे दागिने, ती पायाचे व्यवस्थित जे प्रकारे उभे ठेवलेले आहेत विठेवर, कडेवर जे हात आहेत, जे बाजूबंद आहेत, मुकुट आहे, इतकं एकदम बारीक असं सुबक काम केलेलं आहे. आणि जसं दादांनी आता सांगितलं की पाठी त्यांचा जो कॉपीराईट आहे तो त्यांनी ह्यावर खरंच आणलेला आहे.
त्यामुळे मार्केटमध्ये जर तुम्हाला खरंच जर ओरिजिनल आणि व्यवस्थित व्यवस्थित अशी सुबक मूर्ती जर हवी असेल तर ती फक्त आपल्या अशोक आर्ट्समध्ये या ठिकाणीच फक्त मिळते. आणि मला ही पर्सनली प्रचंड आवडले. म्हणजे मी जेव्हा इथे पाय ठेवला तेव्हा मी त्यांनासुद्धा हेच विचार, त्यावेळी मला त्यांच्या मुलाने ही मूर्ती दाखवली आणून, त्यावेळी मी अक्षरशः प्रेमात पडलो की अरे म्हणजे डोळे भरून आले की इतकं बारीक डिटेलिंग काम आत्तापर्यंत म्हणजे कुठे आम्ही बघितलं नव्हतं. कारण व्हिज्युअली आपण सुद्धा असं कधी मार्केटमध्ये जातो किंवा कुठे अशा पार्क साईडला जातो जिथे मूर्त्या वगैरे लावल्या असतात, तिकडे आपण मूर्त्या वगैरे पाहतो, पण तिथे असं एकदम बारीक एकदम व्यवस्थित जे आपल्याला एक मूर्तीमध्ये जो भाव दिसतो ना आपल्याला की देव दिसतो, तर खरंच ह्या ठिकाणी दिसतो की ज्यावेळी असं काम आपल्याला पाहायला मिळतं.
हो.
त्यामुळे इथे खरं तर आपण ते पैसे बघायचे नसतात, त्या भावना बघायच्या असतात, त्या कलाकाराची खरी कला आहे त्यांच्या हातामधली आणि ती अक्षरशः यामध्ये उतरलेली पाहताना मी दिस बघतोय. वा वा वा, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. म्हणजे मनामध्ये अक्षरशः ही माझ्या मूर्ती अक्षरशः बसली अशी, छान छान आहे. आणि त्यासोबतच जे आता शिवरायांची मी तुम्हाला सांगितली छत्रपतींची मूर्ती, ती सुद्धा आता मी तुम्हाला दाखवतो. त्यासोबतच महात्मा फुलेंचं जसं मी आता मगाशी उल्लेख केला होता, ती एक मला मूर्ती फक्त एक आपल्या प्रेक्षकांना दाखवायची आहे, कारण की ती खरंच सहजासहजी मार्केटमध्ये अशी पाहायला मिळतच नाही. आणि मला असं तर वाटतं तरी तुम्ही अजून त्याचं प्रोडक्शन करा आणि अजून ती जास्त सेल करा.
हं, हं.
तरीच मित्रांनो, जसं मी म्हटलं होतं की स्त्री शिक्षणाचे खरे जनक जे आहेत महात्मा ज्योतिबा फुले, त्यांची ही मूर्ती आणि खूपच सुबक अशी आहे. क्या बात आहे. कारण कारण की हे खरंच काका कुठे पाहायला नाही मिळत की ही जी मूर्ती आहे ती, आणि प्रत्येकाच्या घरात खरं तर ही सुद्धा हवी, कारण की ज्यामुळे आज खरं आपल्याला आपल्या बहिणी भगिनी ज्या शिकत आहेत ते ह्यांच्यामुळे.
हो.
वा वा, सुंदर. तर दादा मला अजून एक प्रश्न आहे की म्हणजे आता इतका मोठा हा थोडा बिझनेस मला दिसतोय की म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली ऑर्डर्स येत आहेत, इतका लोड आहे, तर मग आपल्याकडे हाताखाली वर्कर्स वगैरे कसे काय आहेत?
हं. हो, हो. तर आपल्याकडं सध्या सुरुवातीला आम्ही दोघं जण होतो सुरुवातीला. त्याच्यानंतर हळूहळू व्यवसाय वाढला आहे, ऑर्डर्स वाढल्या आहेत, काम वाढलं आहे खूप. तर आत्ता ह्या घडीला माझ्याकडं आठ लेडीज आहे. मी स्वतः पण इथं काम करतो. म्हणजे आठ लेडीज आणि मी स्वतः असे आम्ही नऊ जण इथं स्वतः काम करतो.
अच्छा.
हो. आणि ही जागा आपल्याला कमी पडते सध्या कामाच्या हिशोबाने, तर हेच वर्कशॉप आणखी दुसऱ्या ठिकाणी आपलं एक प्लॉट आपण पर्चेस केलेला आहे, प्लॉट घेतलेला आहे मोठा.
वा
तर तिथं हे वर्कशॉप शिफ्ट करण्याचा हे एक तीन चार महिन्याचं नियोजन आहे. तिथं गेल्यानंतर आपली जागा वाढेल, मग वर्करसुद्धा वाढतील आणि भरपूर काम करायचं आहे आणखीन.
वा वा वा.
भरपूर भरपूर असे डिझाईन आहे ते बनवायचे आहेत, पण जागेअभावी आम्हाला इथं करता येत नाही तितकं काम.
हम्म, हम्म, हम्म.
तर तिथं गेल्यानंतर मग आपल्याला आणखी बुद्ध वगैरे किंवा अ, अ, हे बजरंगबली, परत शिवाजी महाराजांचे आणखी अ, दोन तीन मॉडेल्स असे अ, बनवायचे जे आपल्या अ, अ, ठरवले आपण बनवायचे.
अच्छा.
पण आप- जागेअभावी आपल्याला इथं करता येत नाही, तर ते तिथं करायचं आहे.
वाह! वाह!
हां, शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे आणखी अ, वेगवेगळे दोन तीन मॉडेल्स करायचे.
त्यासाठी नक्की मी पुन्हा येईन.
हो, हो. <chuckles> हां.
कारण जर महाराजांच्या मूर्ती मला जर मला इथे इतकी डिटेलिंग दिसते, हे स- संभाजी महाराजांचे एक दोन छोटेसे मॉडेल्स आहेत जे मी पाहतोय, ते आता मी दाखवू नाही शकत, पण ते सुद्धा इतके सुंदर आहेत ना मित्रांनो.
हो, हो. हां. हो. हां. हां. हां.
तर त्यावेळी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे आणि ते लवकरात लवकर तुमचं चालू होते तिकडे मोठं प्रोडक्शन.
हं. हां.
पुन्हा आम्हाला यायचं आहे आणि पुन्हा तुमची भेट घ्यायची आणि पुन्हा ह्या मूर्त्या आमच्या प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचवायच्या आहेत.
नक्की, नक्की. <chuckles> नक्की.
आणि जसं आता तुम्ही म्हटलं ते तुम्हाला एक अजून एक पुढे जायचं आहे, तर मग ह्या बिझनेसला घेऊन पाच वर्षात, पुढील पाच वर्षात तुम्ही ह्या बिझनेसला कुठे पाहता?
हं. हां. पाच वर्षात आपल्याला निदान अ, म्हणजे I S O certified असं एक अ, फॅक्टरी कंपनी तयार करायची आहे, की जिथं फक्त क्वालिटीचं मटेरियल आपण बनवणार. फक्त क्वालिटीचं म्हणजे असं अ, प्रत्येक मूर्ती अशी एक क्वालिटीचीच असणार. प्रत्येक मूर्ती जो बी कस्टमर हातात घेणार, जो बी अ, की त्याला अशोक आर्टचं त्याचं अ, कॉपीराईट असणार ती आणि ती पूर्ण एकदम क्वालिटीचीच मूर्ती असणार. म्हणजे एक art I S O certified company अशा हिशोबाने आपलं नियोजन केलेलं आहे आपण आणि त्या दृष्टीनेच आपण अ, करतोय प्रयत्न नाही का पुढे जाण्याचा.
वाह, वाह, वाह! वाह, वाह!
हं.
म्हणजे जेव्हा आपण ह्या बिझनेसमध्ये उतरलं, त्यावेळी आपण हे निश्चित केलं होतं की मला ह्या कामाशिवाय व्यतिरिक्त दुसरं कोणतंही काम करायचं नाही आहे, कारण ह्या कामामध्ये माझी कला आहे, माझं समाधान आहे.
हं. हो, हो, हो. हो.
हाच खरा मित्रांनो कलाकार असतो. आणि तुमच्या हातातली काका जी कला आहे ना दादा, त्याला खरंच सलाम आहे. कारण की हे अशक्य आहे मित्रांनो, की जे माझ्या हातामध्ये आहे, जे व्यवस्थित जे डिटेलिंगमध्ये मी पुन्हा म्हणतोय, डिटेलिंग सारखं म्हणतोय, कारण की हे मित्रांनो बाकीकडे तुम्हाला मिळणार नाही आहे, की जे असं एकदम व्यवस्थित छान प्रकारे, म्हणजे आपण ज्यावेळी एखाद्या त्या कामाला मोबदला देऊ त्यावेळी तुम्हाला सुद्धा समाधान वाटेल ज्यावेळी ती मूर्ती घेताना, की खरंच ह्याची तितकी व्हॅल्यू असणं गरजेचं आहे, किंवा ह्यापेक्षाही आपण ज्यावेळी तो दाम जो काही असेल त्या अजून दुप्पट देणं खरं तर इकडे काय म्हणता येईल की त्याला देऊ शकतो आपण, इतकं मनाने तुम्ही द्याल, इतकं असं छान काम आहे. तर येस मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ह्या मूर्त्या ऑर्डर करायच्या असतील तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर एक होलसेलमध्ये तुम्ही ह्या पूर्ण मागवू शकता. एखाद्याला जर सपोज असं असेल की एखाद्याला खरं तर एकच मूर्ती हवी असेल तर आपण कधी करतो का?
हो. एकच अ, मूर्ती कस्टमाइजचं काम शक्यतो आपण नाही करत. शक्य कारण की होलसेल चालतं आपलं, त्याच्यातून आपल्याला वेळ भेटत नाही कस्टमाइजचे कामं करायला.
बरोबर, बरोबर.
तर जे आपल्याकडे होलसेलमध्ये जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण सिंगल पीस पण देऊ शकतो.
हां. सेल करू.
एखाद्याचं रिक्वायर असेल ते, एखाद्याने रिक्वेस्ट केलं तर आपण सिंगल पीस देऊ शकतो.
येस. हां.
पण जे आपलं रेन रनिंगमध्ये जे प्रोडक्शन आपलं चालू आहे ते, आणि जर एखादं म्हटलं कस्टमाइज पाहिजे तर शक्यतो आपण सध्या तरी आपल्याला वेळ भेटत नाही ना, त्यामुळं आपण करत नाही आणि जर केलं तर मग त्याचे अ, रेट जास्त असतात थोडेसे हां, हो, हो.
हां. जास्त असतात. बरोबर. कारण की त्या एका पीससाठी आपल्याला तितका वेळ द्यावा लागतो.
तर एकच पीस बनवायचा असतो, त्याचे डाय वगैरे तो हां, त्याचा खर्च, त्यामुळे त्याचे रेट जास्त असतात आणि शक्यतो आपलं होलसेल अ, आपल्याला कस्टमर सांभाळावं लागतात सगळे.
डाय वगैरे पुन्हा बनवायला लागणार. हं, बरोबर. बरोबर.
त्यामुळं मग अ, आपण त्या कामाकडे जास्त लक्ष देत नाही.
बरोबर, बरोबर.
हां.
आणि अजून एक प्रश्न होता दादा, की म्हणजे आता जे मी पाहतोय म्हणजे हे साचे सुद्धा तुम्ही स्वतःच बनवलेले आहेत का?
हं.
जसं म्हणजे पाठी माझ्या एक अ, कृष्ण आणि राधाचा आहे, अ, महाराजांचा आहे गड उतरताना हे आणि बाहेर एक बाबासाहेबांचा मी पाहिला.
हो, हो. हां. हो. हो. हो, हो.
तर मग हे सुद्धा साचे तुम्ही स्वतः बनवलेत?
हो, हो, हो. हे साचे आपण मातीकाम अ, महाराजांचं गडावरून उतरतानाचं मातीकाम आपण स्वतः केलेलं आहे. मुद्रेचं म्हणजे अ, जेवढं विठ्ठल आहेत आपल्याकडं, ते स्वतः मी मातीकाम करून आपण बनवलेलं आहे.
हां.
साचासुद्धा मी स्वतः बनवतो इथं. आपण कुठलंही काम असं दुसरीकडून बाहेरून करून घेत नाही.
वाह!
जेवढे काही आपला स्वतःच्या कलेचा वापर करूनच आपण इथंच क्रिएट करतो आणि तेच मार्केटमध्ये अ, लोकांपर्यंत पोहोचतोय.
क्या बात है! क्या बात है!
हो.
म्हणजे खरं तर खूपच सुंदर असं काम आहे. अजून मी किती शब्द बोलू, कारण शब्द आता कमी पडतील.
हां.
इतकं असं भरून येते इतक्या छान मूर्त्या बघताना, कारण की आत्तापर्यंत मी अशा नाही मूर्त्या पाहिल्या होत्या इतक्या डिटेलिंगमध्ये, इतकं असं सुबक अशा मित्रांनो मूर्त्या. तरीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
आणि जरा इथला आपला एकदा अहिल्यानगरमधला एकदा पत्ता सांगा, म्हणजे एखादे जे दुकानदार असतील त्यांना जर आपल्याला इथे भेट द्यायची असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचा एकदा नंबर.
अ, हं. अहिल्यानगरमध्ये आपलं केडगावला मोहिनीनगरमध्ये वर्कशॉप आहे.
अ, नंबर, मोबाईल नंबर एकदा.
अ, मोबाईल नंबर अ, सत्तर वीस सत्त्याऐंशी बारा एक्केचाळीस आणि नव्वद अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याण्णव यावर तुम्ही व्हॉट्सअप किंवा फोन केला तरी चालतंय.
चालेल.
हो.
Okay, okay. तर धन्यवाद. तर येस मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ह्या सुंदर अशा मूर्त्यांबद्दल अजून माहिती घ्यायची असेल, ह्या मूर्त्या होलसेलमध्ये घ्यायच्या असतील तर अशोक आर्ट्सला नक्की व्हिजिट करा. मी नंबर दिलेले आहेत, एकदा नक्की त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा करा. धन्यवाद.